या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, सारंग ऑफिसमधून घरी आलेला असतो आणि तो सावलीला आवाज देत असतो, परंतु सावली कुठेही त्याला दिसत नाही. त्यानंतर तो जयंतीला विचारतो की सावली कुठे? तेव्हा जयंती म्हणते की गेली, ती तिच्या भावाला भेटली आणि गेली बाहेर, कुठे गेली काय माहिती. आणि त्यानंतर तो तिच्या आईकडे जातो. तेव्हा तिलोत्तमाला तो म्हणतो की आई, सावली कुठेच नाही आहे आणि मी तिला बघून येतो ती कुठे गेली आहे ती. त्यावेळेस तिलोत्तमा सारंगला म्हणते की सारंग, खूप पाऊस पडतोय आणि तुला आता बाहेर जायची काही गरज नाही. त्यावेळेस सारंग म्हणतो की हे बघ आई, तू काळजी नको करूस, मला काही नाही होणार आणि तो पांडुरंग आहे ना, तो बघून घेईल सगळं, मी येतो येतो म्हणतो आणि तो तिथून निघून जातो. ती त्याला हाक मारत असते, सारंग सारंग ऐक ना, परंतु तो येतो म्हणतो आणि जातो तिथून. त्यानंतर तिलोत्तमा म्हणते की माझा सारंग त्या मुलीच्याच मागे मागे कुठे गेला नसेल ना. तरी इकडे जगन्नाथ सावलीची पत्रिका घेऊन बसलेला असतो. तो तिची पत्रिका बघत असतो. तेव्हा अलका म्हणते की अहो काय झालं, अचानक सावलीची पत्रिका बघावीशी का वाटली? काय घाबरण्यासारखं तरी नाही ना, काळजी करण्यासारखं नाही ना? तेव्हा जगन्नाथ म्हणतो की काळजी करण्यासारखंच आहे. तर इकडे सावली दिंडीमध्ये पोहोचलेली असते आणि ती तिच्या आईबाबांना इकडे तिकडे पाहत असते, पण ते काही तिला दिसत नाहीत. तर सारंगही रस्त्याने गाडी घेऊन आलेला असतो. खूप पाऊस पडत असतो आणि तेवढ्यातच त्याची गाडीही बंद पडलेली असते असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.